ती घोडपडत जाऊ शकते.
हो.
असा हा रायगड समोरचा छानपैकी आऊसाहेबांच्या राजवाड्यामधून दिसतोय.
हे बघा, या इकडनं आलोय आत्ता, तिथंच नाही का आपण जी मासाहेबांची नाही का समाधी होती तिचं दर्शन घेतलंय. हे बघा, इकडं नाही का मासाहेबांचा वाडा आहे. ह्या असल्या रस्त्यांनी आपल्याला जावं लागतं. हे गेट वगैरे बंद करणं हे ते ह्या गोष्टी पण तुम्हीच करता ना?
मीच करतो. कारण का हो,
आणि गाईडचं काम सुद्धा करता. यांचं घर वगैरे सुद्धा इथं शेजारीच आहे. आत्ताच म्हणजे कसं इकडे येतच होतो, तर येत असतानाच नाही का त्यांच्यासोबत बोलणं झालं, तर मग त्यांनी अच्छा अच्छा अच्छा, मस्त आहे मस्त आहे.
आणि आपल्या संभाजीनगरवाल्यांना सगळ्यांना माहिती आहे. पूर्वी ह्या डिपार्टमेंटमध्ये कामाला होतो मी, आता नाही आहे, माहिती आहे त्या म्हणून शासनाने मला इथे डिपार्टमेंटने गाईड म्हणून ठेवलेला केले.
अच्छा, अरे वा, हां, गाईडचं काम वगैरे पण करताय, खूप चांगली नॉलेज पण आहे. तर आपण त्यांच्याकडनं ना संपूर्ण माहितीही घेणार आहे. मी पण माझ्या पद्धतीने माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि नाही का यांच्याकडनं पण उत्तम पद्धतीची जी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचावी हाच माझा हेतू आहे. त्यामुळे यांना मी नाही का हायर केलेलं आहे, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर. तर चला आता हे बघा, आपण आलोय आतमध्ये आणि आल्याच्या नंतरच हे नाही का दिसतंय आपल्याला ते म्हणजे मेन गेट.
मेन
आता आपण जाऊया आतमध्ये.
जे मेन पॉईंट आहेत ना, जिथं मी सुरुवात करतो
हो हो हो, या तुम्ही जसं म्हणशाल तसं.
10 ते 15 पॉईंट आहेत, ते 2 पॉईंटवरती माहिती असेच म्हणजे क्लिअर.
अच्छा,
हे कालपासून आता हे स्वच्छता चालली. हा एक मेन पॉईंट आपला. मी रमेश गायकवाड, मी स्थानिक ह्या पाचाडमधलाच आहे. रायगडच्या पायथ्याला माझं गाव आहे.
हो.
ह्या आऊसाहेबांच्या राजवाड्याच्या समोरच माझं घर आहे. परंतु येणारे पर्यटक आहेत त्यांना मी आज बऱ्याच वर्षे माहिती वगैरे इथली जी माहिती आहे तीच माहिती मी देतो. आपण आऊसाहेबांच्या राजवाड्यामध्ये उभे संभाजीनगरवाले. आऊसाहेबांच्या राजवाड्यातून हा समोरचा दिसतोय तो रायगड, खाली शेवटपर्यंत जर वरपर्यंत रायगड एकदम क्लिअर दिसत आहे. रायगड असा दिसतोय ते एकदम तासल्या गतीने रायगड आहे.
हो.
कुणीही जाऊ शकत नाही, कुठे तासल्या ठिकाणी कुणी जाऊ शकत नाही. जाणारे लोक आहेत, कुठून जाणारे? काही लोक रोपेने जातात, काही लोक पायी जातात, पण तासल्या ठिकाणी कुणी जाऊ शकत नाही. जाणारी व्यक्ती एकच, ती घोडपडत जाऊ शकते.
हो.
असा हा रायगड समोरचा छानपैकी आऊसाहेबांच्या राजवाड्यामधून दिसतोय. मग ह्या रायगडच्या पायथ्याला आऊसाहेबांचा राजवाडा बांधायची गरज काय?
काय?
तर गरज एकच आहे, आऊसाहेबांना रायगडचा हवामान सहन नाही व्हायचा. वयमान झाल्याच्या नंतर मग ते सतत आजारी असायचे, म्हणून राजांनी ह्या रायगडच्या पायथ्याला पाचाड गाव आहे, पाचाड गावाच्या समोरच आऊसाहेबांचा राजवाडा आहे. राजवाड्याचा परिसर एकूण 9.5 एकरचा आहे.
अच्छा,
परंतु राजवाडा बांधताना पहिल्यांदा सुरुवात केली कुठून, तर ही समोरची भिंत दिसते, चारू बाजूची तटबंदी बांधली.
ओके.
चारू बाजूची अशी भक्कम ही तटबंदी बांधलेली आहे. आणि मग तटबंदी बांधल्याच्या नंतर मग प्रत्येकांचं वास्तव्य ह्या वाड्यामध्ये बांधल्या गेलं. आपण जर वास्तव्य बघितलं रायगडला तर प्रत्येक पॉईंटला बोर्ड आहे. आऊसाहेबांच्या राजवाड्यामध्ये कुठल्याही पॉईंटला बोर्ड नाही. मग आपण ह्या वास्तव्यांची माहिती सांगतो. तर आता समोरच हे वास्तव्य दिसतंय, हे घर आऊसाहेबांचं. या ठिकाणी आऊसाहेब राहतात. आता आपल्याला कंडिशन काय दिसते, खाली हा चौथरा दिसतोय, फक्त फक्त घराचा चौथरा दिसतोय, वरचं काही आपल्याला दिसत नाही.
हो. हो.
मग वरचं झालं काय तर सांगतो काय झालं.
नाही. हां.
जसा रायगड इंग्रजांनी जालफोल केला तसा हेही जालफोल केलं.
हां.
वरती सागवानी लाकडं होती आणि कौलं होती, ती सगळी उद्ध्वस्त झाले. आता फक्त छानपैकी पाया हा दाखवलेला आहे. या ठिकाणी आऊसाहेब राहायचे. महाराजांच्या पत्न्या 8 होत्या, तर 8पैकी एक आऊसाहेबांच्या सेवेला होती, तिचं नाव काय तर पुतलाबाई. हे समोरचं घर दिसतंय हे पुतलाबाईंचं.
अच्छा.
चौथरा बघा कसा छानपैकी दिसतोय, परंतु कंडिशन जसं मी सांगितलं आऊसाहेबांचं तसंच हे कंडिशन आहे. वरचं सगळं उद्ध्वस्त झालंय, खाली पाया म्हणून राहिलेला आहे.
उद्ध्वस्त झालंय आहे.
तर हे आऊसाहेबांचं घर पाठीमागचं ना, हे समोरचं पुतलाबाईचं घर.
पुतळाबाईंचं.
आता एकूण 14 सेवकांची घर आहेत. ही समोर चौथरे दिसत आहेत, ते चौथरे आहेत.
हां. अच्छा.
हे इकडे हे समोर चौथरे आहेत.
अच्छा.
हे कोणाचे तर आऊसाहेबांच्या सेवेला असणाऱ्या लोकांचे हे सेवकरी आऊसाहेबांचे.
अच्छा. सेवेकरी.
पण जर रायगडला जर पायी जर गेल्याच्या नंतर रोपेनी जर गेलेत तर तुम्हाला तलाव गंगासागर तलाव लागेल.
हो.
पण पायी जर चित्त दरवाजातून गेल्याच्या नंतर पहिल्यांदाच आपल्याला खुबलाडा बुरुज लागेल. खुबलाडा बुरुज टाकल्याच्या नंतर आडवे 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 अशा पायऱ्या चढत चढत गेल्याच्या नंतर महादरवाजा लागेल. महादरवाजावर चढून गेल्याच्या नंतर आपल्याला मेन हत्ती तलाव लागेल. हत्ती तलाव लागल्याच्या नंतर गंगासागर तलाव लागेल. असे बरेचसे तलावावरती गडावरती आहेत. पण आऊसाहेबांच्या राजवाड्यामध्ये तलाव नाही आहेत. मग आहे तरी काय तर शिवकालामधल्या 2 विहिरी आहेत, छानपैकी डिझाईनवाल्या शिवकालामधल्या विहिरी आहेत.
अच्छा.
तर त्या विहिरीवरती बसण्याचं ठिकाण कोणाचं आहे तर राजांचं.
महाराजांचं.
ते कसं काय तर रायगडला जसं राजांचं सिंहासन आहे तर राजे जर कधी आऊसाहेबांना भेटायला जर ह्या राजवाड्यामध्ये आले तर एक तक्याची विहीर म्हणून आहे, त्या तक्याच्या विहिरीवरतीच राजांचं बसण्याचं ठिकाण. आणि मग ते तिथे बसल्याच्या नंतर आऊसाहेब ते सेवकांना बसून आणि मग त्या तक्याच्या विहिरीवरती बोलणी चालण्याला संपूर्ण ह्या राजवाड्याचा न्याय निवाडा त्या तक्याच्या विहिरीवरती करायचं. चला आपण बघूया ते दर्शन आहे राजांचं बसायचं, तिथं आपण दर्शन घेऊया.
ओके. हो. आता यामध्ये मी एक गोष्ट छोटीशी ॲड करतो की हे बघा, इथं नाही का फलक वगैरे नाही आहे. हे नक्कीच नाही की इथं फलक वगैरे लागले पाहिजे जेणेकरून समजेल ना. आता जर कधी हे मला दादा नसते भेटले तर मी फक्त आलो असतो, दाखवलं असतो तुम्हाला. हे बघा, हे वाड्यांचे अवशेष दिसत आहे, पण यामध्ये मी काहीच नसतो सांगू शकलो तुम्हाला की हे नाही का महासाहेबांचं आहे की हे पुतळाबाईंचं आहे म्हणून, किंवा हे नाही का सेवकांचं आहे. आणि यामध्ये आणखीन काही गोष्ट आहे. समजा आता हे राजमाता जिजाऊंचा जो वाडा आहे, आता आपल्याला असं सांगितलं जातं की जेव्हा नाही का म्हणजे सकाळच्या वेळी जेव्हा महाराज नाही का स्नान वगैरे करणार, त्यानंतर पूजापाठ करणार, तर महासाहेबांचं कसं नाही का दर्शन वगैरे ते नित्यनेमाने घेत होते. तर हे बघा, समोरच आपल्याला दिसतंय ते म्हणजे नाही का टकमक टोक. हे बघा, ह्या साईडला दिसतंय का, हे आहे टकमक टोक. महाराज वगैरे तिथं यायचे, आऊसाहेब इथं असायचे. हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.